Mira Bhayandar महानगरपालिकेत नागरिकांना यंदाच्या उन्हाळ्यात तीव्र पाणी टंचाईचा सामना करावा लागतोय. आचारसंहिता लागल्यामुळे हा प्रश्न चिघळला होता. आमदार प्रताप सरनाईक यांनी उद्योगमंत्री उदय सामंत यांची भेट घेऊन मीरा भाईंदरमधल्या पाणी समस्येसंदर्भात चर्चा केली.
सरनाईक साहेबांनी आपल्याला एक निवेदन दिलं, काय सांगाल?
विधिमंडळातील माझे ज्येष्ठ सहकारी सरनाईक साहेबांनी त्यांच्या मतदारसंघातील mira bhayandar या परिसरातील पाणी वाढवण्याचं जे निवेदन दिलंय त्या संदर्भात तातडीनं बैठक घेऊन हे पाणी वाढवण्याचा निर्णय आजच आमच्या विभागानं घेतलेला आहे. आज शटडाऊन असल्यामुळं उद्या किंवा परवापासून याची अंमलबजावणी केली जाईल आणि पाणी टंचाई होणार नाही आणि उद्योजकांना देखील पाणी कमी पडणार नाही याची दक्षता मीरा भाईंदरमध्ये 100% घेण्याचा निर्णय आज मी घेतलेला आहे.
उद्योगमंत्री उदय सामंत यांनी MIDCचे चीफ इंजिनियर प्रकाश चव्हाण यांना mira bhayandar शहराला 10 MLD पाणी देण्याचे आदेश दिलेत.
शहरामध्ये पाणी टंचाईचं सावट निर्माण झालं होतं. ह्या निवडणुकांच्या दरम्यान अनेक नागरिकांनी पाणी कपातीवर काहीतरी तोडगा काढा असं निवेदन मला दिलं होतं आणि मी त्यांना सांगितलं होतं की जशी लोकसभेची आचारसंहिता संपेल ताबडतोब मी उद्योग मंत्र्यांना भेटून mira bhayandar शहराला पाणी पुरवठा कसा सुरळीत होईल आणि प्रामुख्याने जे 10 MLD पाणी मंजूर आहे ते मंजूर असलेलं 10 MLD पाणी mira bhayandar शहराला कसं पूर्णपणे मिळेल याची खबरदारी घेईल. आणि आजच राज्याचे उद्योगमंत्री आदरणीय उदयजी सामंत यांची मी भेट घेतली आणि त्यांना mira bhayandar शहरामध्ये जी 10% 10 MLD पाणी कपात जी केलेली आहे मंजूर पुरवठ्याच्या व्यतिरिक्त, त्यामुळे ती ताबडतोब रद्द करावी आणि 10 MLD पाणी त्वरित द्यावं अशी मागणी केली. उदय सामंत साहेबांनी जे MIDCचे CE आहेत श्री चव्हाण यांना ताबडतोब दूरध्वनी केला आणि त्यांनी mira bhayandar शहरातील पाणी टंचाईवर तोडगा काढायला सांगितलं आणि जे मंजूर असलेलं 10 MLD पाणी आहे ते ताबडतोब टप्प्याटप्प्यानं देण्याचे आदेश दिले. त्यामुळे उद्यापासूनच mira bhayandar शहराला जो पाणी कपातीनं ग्रासलेला आहे किंवा पाणी टंचाईचा सामना करावा लागतो तो सामना करावा लागणार नाही. आणि सरकारनं आता उद्योगमंत्र्यांच्या माध्यमातून जो निर्णय घेतला त्याचं मी मनापासून अभिनंदन करतो. mira bhayandar शहरातील जनतेनं जे प्रेम शिवसेनेवर दाखवलं त्याचं फलित म्हणून लगेच दुसऱ्या दिवसापासून त्या भागाचा स्थानिक आमदार म्हणून मी कामाला लागलो आणि उद्योगमंत्र्यांनी त्याला ताबडतोब पाठिंबा दिला, त्याबद्दल मी त्यांचाही मनापासून आभार व्यक्त करतो. मुख्यमंत्री श्री एकनाथ शिंदे साहेबांच्या नेतृत्वाखालचं सरकार अतिशय चांगल्या पद्धतीने ह्या mira bhayandar शहर आणि ठाण्याच्या विकासासाठी कटिबद्ध आहे हे परत एकदा ह्या भूमिकेमुळे दाखवून दिले.
यावर तुमचं म्हणणं काय? खाली कमेंट बॉक्समध्ये अवश्य कळवा आणि पाहत रहा Lokmat.